मंडळी मार्गशेष महिन्यामध्ये दोन महत्वाची नवरात्र असतात एक खंडोबाचं नवरात्र आणि दुसरं नवरात्र खंडोबाचा नवरात्र आपल्याला माहिती आहे ज्याला खंडोबाचा षडरात्र उत्सव पण म्हणतात यंदा तो एकवीस नोव्हेंबरपासून सव्वीस नोव्हेंबरपर्यंत असणार आहे आणि त्यानंतर सुरू होणार आहे नवरात्र अर्थात सत्तावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या कालावधीमध्ये असणार आहे दत्त नवरात्र आता दत्त नवरात्रीमध्ये नक्की काय करावं कोणतं स्तोत्र म्हणावं कोणता मंत्र म्हणावा कशी उपासना करावी जेणेकरून दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव आपल्याला येईल शास्त्र या बाबतीत काय सांगतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या एकाच व्हिडिओत मिळणार आहेत तेव्हा दत्तगुरूंचे भक्त असाल दत्तगुरूंचे उपासक असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका श्री दत्त उपासना ही गतजन्म आणि या जन्मीच्या सर्व पापांना धुवून काढणारी अत्यंत प्रभावी उपासना आहे श्री दत्त उपासनेने संकट बाधा यांचा नाश होतो मानसिक व्यथा आजार यामध्ये आराम मिळतो संतती गृहक्लेश वास्तुदोष मनशांती सौख्य याकरता दत्त उपासना प्रभावी ठरते आणि याच दत्त उपासनेतला महत्वाचा भाग असतो दत्त नवरात्र दत्त दत्त तत्व पृथ्वीवर जास्त प्रमाणात कार्यरत असतं म्हणूनच नवरात्रीत केल्या जाणाऱ्या उपासनांचं फळ मनुष्याला मिळतच मिळतं मग तुमच्या समस्या सुटाव्या यासाठी तुम्ही सुद्धा दत्त नवरात्रीत काय करावं ते या व्हिडिओमध्ये आपण बघूया देवीचं नवरात्र खंडोबाचं नवरात्र नवरात्र हे बसवण्याचा कुळाचार अनेक घरांमध्ये असतो दत्त सुद्धा जरी तुमच्याकडे दत्त नवरात्र बसवण्याची पद्धत नसेल तरी सुद्धा तुम्ही काही गोष्टी दत्त नवरात्रीत अवश्य करू शकता मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा म्हणजे दत्त जन्माच्या सायंकाळपर्यंत हे नवरात्र घरामध्ये बसवलं जातं मार्गशीर्ष शुद्ध अष्टमी पासून पौर्णिमेपर्यंत अवतीभोवती असलेले चार चार श्वान हे प्रतीक आहेत पाठीशी उभी असलेली गोमाता पृथ्वीचं प्रतीक आहे स्वतः दत्तगुरु जटाजूट शिरी पायी खडावा घालून काशाय वस्त्रधारी अर्थात भव्य वस्त्र धारण करून उभे आहेत त्यांच्या चेहऱ्यावर कमालीची प्रसन्नता शांत माया मूर्ती पहाटे सारखी कधीही पाहिलं तरी तेच भाव नुसत्या दर्शनाने मन शांत होत अशी मूर्ती त्रिगुणात्मक त्रैलो आहे त्रैलोकीचा राणा आहे त्यांच्या ठाई ब्रह्मा विष्णू महेश एकवटलेले आहेत त्यांचे ध्यान करताना योगीजनांची समाधीस्थ अवस्था होते आणि आरती ओवाळिता हरली भवचिंता अशी प्रचिती येते दत्तात्रेयांच्या मूर्तीला रोज अभिषेक करून दत्त संप्रदायाप्रमाणे नऊ दिवस किमान नऊ घरी भिक्षा मागून त्याचा नैवेद्य दत्तात्रयांना समर्पित करण्याची प्रथा अनेक घरात आहे याशिवाय नऊ दिवस श्री गुरुचरित्राचं पारायण करण्यात दत्त दत्तभक्तांसाठी गुरुचरित्र हा पंचम वेदच दत्त जयंतीच्या दिवशी गुरूंचा अभिषेक करून त्या दिवशी दोन्ही वेळेस उपास केला जातो दत्त जन्माचं कीर्तन ऐकलं जातं दत्त भजन केलं जातं सुंठवड्याचा प्रसाद वाटला जातो गुरुचरित्राचं पारायण पूर्ण झाल्यावर दत्तगुरूंना पेढ्यांचा किंवा गुळखोबऱ्याचा दत्तांचे भजन पूजन नामस्मरण केले जाते दत्त जन्माच्या वेळी दत्तांचा पारणा म्हटला जातो त्यानंतर दत्तगुरूंची आरती होते आणि पुष्पांजली म्हटली जाते दत्त जन्माच्या उत्सवाची सांगता करताना ज्येष्ठ माता भगिनी दत्त मूर्तीची दृष्टी सुद्धा काढतात दत्तगुरूंचे आशीर्वाद घेतात दत्त उपासनेची ज्याला ओढ लागते त्याला अन्य कोणत्याही विषयात रस उरत नाही त्या जीवाला उन्मनी अवस्था प्राप्त होते भक्त कोण आणि भगवंत कोण हे पाहणाऱ्याला कळतच नाही एवढी एक हे सुख ही अवस्था केवळ गुरु कृपेने प्राप्त होते आणि त्रैलोक्य राणाचं सानिध्य प्राप्त होत संघर्षमय मानवी जीवनात आश्वासकाचा आधार देतात श्री दत्त भक्तांनी हाक देताच हजर होणारे ते श्रीदत्त श्रीदत्त हे ऋषींचे पुत्र म्हणून आत्रेय ज्या मातेला कुणाविषयीच राग द्वेष असूया नाही ती अनुसूया अशा मातेचे हे पुत्र कुणाविषयी असूया नसणं हा सुखी राहण्याचा मंत्र मग याच अनुसूयेच्या पोटी जगाला सुखाचा मार्ग दाखवणारा आनंद जन्मतो श्री गुरु सारखा असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी याच विश्वासाने जगताना हा प्रचंड आत्मविश्वास देणाऱ्या श्री गुरुदेव दत्तांच्या चरणांची भक्त गुरु चरित्र सुरुवात करतात परमेश्वर अवतारानंतर गुरु म्हणून पहिला अवतार म्हणजे श्री दत्तगुरु रज सत्व तम या तिन्ही गुणांचा संगम म्हणजे श्री दत्तगुरु अशा दत्तगुरूंच्या सेवेत दत्त, सेवे दत्त नवरात्रीमध्ये श्री गुरु चरित्राचं पठण नक्की करावं आणि ते करायला नाही जमलं तरी दोन हस्तक आणि तिसरं मस्तक जोडून मागणं मागायचं दत्ता दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्या हो दत्ता दिगंबरा या हो सावळ्या मला भेट द्या हो दत्ता दिगंबरा या हो दयाळा द्या हो श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाला दत्त नवरात्रीच्या पहिल्या दिवशी प्रारंभ होतो श्री गुरुचरित्राचं पठन करणं हे एक व्रत आहे व्रत म्हटलं की आचार विचारांची शुद्धता आली पावित्र्य जपण्याची जबाबदारी आली अनेकांना या कारणासाठी गुरु भक्ती करताना काही उणीवा राहून जातील अशी भीती वाटते मात्र ही भीती वाटायचं कारण नाही कारण ती गुरुमाऊली आहे जी आपले अनंत अपराध पोटात घेते आणि आपल्याला सनमार्गाची वाट दाखवते तिथे फक्त अनन्य भावे शरण जावे एवढंच संत तुकाराम महाराज दत्तगुरूंना शरण गेले माथा शोभे जटाभार अंगी विभूती सुंदर शंख चक्र गदा हाती पायी खडावा गरजती तुका म्हणे दिगंबरा तया माझा नमस्कार तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत अशा अनन्य भक्तिभावाने नवरात्रीमध्ये आपण कुठली ना कुठली तरी उपासना आवश्यक करावी आता ज्यांच्या घरी दत्त नवरात्र बसवण्याची परंपरा पिढीजात चालत आलेली असेल त्यांच्याकडे काही गोष्टी आवर्जून केल्या जातात पण ज्यांच्याकडे दत्त नवरात्र बसवण्याची प्रथा नाही अशा व्यक्ती काय करू शकतात तर अशा व्यक्ती मगाशी म्हटलं तसं गुरुचरित्राचं पारायण करू शकतात ते करणं शक्य नसेल तर दत्तगुरूंच्या एखाद्या मंत्राचा जप नऊ दिवस न चुकता करू शकता किंवा दत्तगुरूंची दत्त बावनी म्हणू शकता दत्त झरा म्हणू शकता असे जे स्तोत्र आहेत ते स्तोत्र म्हणण्याचा नियम करू शकता म्हणजे कुठलीही एक गोष्ट निवडा आणि नऊ दिवस ती सतत करण्याचा नियम करा त्याचबरोबर जसा झेपेल तसा दत्त जयंतीचा उपवास करा आणि दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंना नैवेद्य अर्पण करून दत्तगुरूंची पूजा करून दत्त जयंती साजरी करा तुम्ही दत्तगुरूंच दत्त बावनी हे स्तोत्र रोज अगदी बावन्न वेळा सुद्धा नऊ दिवस म्हणू शकता ही सुद्धा एक प्रकारची साधना आहे दत्त बावनी मध्ये बावन्न ओव्यांमध्ये दत्तगुरूंच्या चरित्राचं वर्णन केलेलं आहे दत्तगुरुंच्या गुणांचं वर्णन केलेलं आहे आणि म्हणूनच तुम्ही जर नऊ दिवस सलग बावन्न वेळा दत्त बावनी म्हटलात तर तुमची जी कुठली समस्या असेल जे कुठलं संकट असेल ते निश्चितच दूर होतं आता अगदी बावन्न वेळा म्हणणं तुम्हाला शक्य नाहीये तर नऊ दिवस रोज एकदा म्हणा किंवा दत्त नवरात्र ज्या दिवशी बसतं त्या दिवशीपासून म्हणायला सुरुवात करा आणि रोज एकदा असं बावन्न दिवस म्हणा तुम्हाला जशी जमेल जशी झेपेल तशी दत्त सेवा दत्त उपासना या दत्त नवरात्री पासून नक्की करा सगळ्यात महत्वाची गोष्ट दत्त नवरात्रीमध्ये सात्विक भोजन करा मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नका कुणालाही फसवू नका कुणाशी खोट बोलू नका आपलं आचरण शुद्ध ठेवा त्याचबरोबर घरामध्ये आणि मनामध्ये प्रसन्नता राहील अशा गोष्टी करा कुठलंही व्रत आपण करतो तेव्हा त्या व्रतामध्ये मनाची शुद्धी आचारांची शुद्धी आणि विचारांची शुद्धी ठेवण्यासाठी प्रयत्नपूर्वक प्रयत्न करावे लागतात आणि मग आपल्याला ईश्वर कृपेचा अनुभव येतो यात शंकाच नाही आणि हो दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंसाठी दानधर्म करायला विसरू नका दत्तगुरूंसाठी कुठल्या गोष्टींचं दान, दान करावं तर पिवळी चण्याची डाळ पिवळी मुगाची डाळ पिवळी केळी पिवळी मोहरी पिवळी फुलं पिवळे गंध पिवळ्या रंगाचा भोपळा पिवळे वस्त्र पिवळा हळकुंड पिवळे केलेले जानवे हळदी कुंकवातील हळद आणि पिवळ्या अक्षदा या वस्तूंचं दान तुम्ही दत्त नवरात्रीमध्येही करू शकता आणि दत्त जयंतीच्या दिवशीही करू शकता आता तुमच्या मनात असा गोंधळ असेल की दत कीवा दत्त जयंतीच्या दिवशी किंवा नवरात्रीमध्ये कुठल्या मंत्रांचा जप करावा दत्तगुरूंचा कुठला मंत्र म्हणावा तर अगदी साधा सोपा मंत्र आहेत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता हा दत्तगुरूंचा काम्य मंत्र आहे याचा नित्य जप केल्यास दत्तगुरु आपले रक्षण करतात त्याचबरोबर आणखीन एक मंत्र आहे जो अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे म्हणू शकतात तो मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा रोज जप करू शकता हा जप नित्य केल्यामुळे आपल्या पितरांना मुक्ती मिळते गती मिळते तसंच हा मंत्र तारक मंत्र म्हणूनही प्रचलित आहे या मंत्राने आपल्या दत्त साधनेमध्येही वाढ होते जय श्री गुरुदत्त मंडळी वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्स मध्ये नक्की विचारा तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका